पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भाजपा नेते बबन बारगजे यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ पैठणीचा कार्यक्रम महिलांसाठी कळंबोली येथे ठेवण्यात आला होता. यावेळी अनेक महिलांनी हा कार्यक्रम खेळण्यासाठी उपस्थिती लावली. तसेच वाढदिवसानिमित्ताने पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांच्यासह अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं माझ्यासोबत आलेले माझे सर्व सहकारी आणि बबनरावाच्या या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्व उपस्थित राहिला. ह्या सर्व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी सर्वांच्या वतीनं सर्वां पहिल्यांदा बबनरावांना बबनदादा, मी बबनराव म्हणायचो त्यांना, पण बोर्ड वाचला तर बबनदादा झाला, म्हणजे दादांचं प्रमोशन झालं. सर्वांच्या वतीनं सर्वांच्या साक्षीनं बबनदादाला लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांची अविरत सेवा त्या कळंबोलीकरांसाठी सेवा आपण पाहतोय, परंतु ते सेवा त्यांना अजून मोठ्या प्रमाणात सेवा करण्याची संधी येणाऱ्या महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांचे पक्ष वेगळा आहे. मी माझ्यासारखा पक्ष असता तर मी लगेच डिक्लेअर केला असता, पण त्यांची पार्टीचा अधिकार त्यांच्याकडे आहे. त्यामुळं त्या पनवेलकरांची सेवा करण्याची संधी पुन्हा एकदा त्यांना देवो. आई जगदंबेला प्रार्थना करतो की आपल्या जीवनामध्ये आरोग्य, संपत्ती, आता संतती बोलू शकत नाही पण संपत्ती बोलू शकतो, सर्व आपला सुखदायी सुखलाभक राहावं अशी आई जगदंबेला प्रार्थना करतो. आणि जास्त वेळ बोललो ह्या भगिनी सगळ्या नाराज होतील, तर त्यांचा चाललाय कार्यक्रम खेळ पैठणीचा, आपले राजकीय भाषणं नंतर. त्यामुळे पुन्हा माझ्या वाणीला विराम करून सगळ्यांच्या वतीनं बबनदादा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
साहेब, आज वाढदिवसाचा अभिष्ट सिंचन सोहळा पार पडतोय. आमदार साहेब देखील आलेले आहे आणि योगायोगाने आचारसंहिता देखील लागली आहे. कसं बघताय सगळ्याकडे?
खरं तर असे जे कार्यक्रम आहेत हे आम्ही वर्षानुवर्षे करत आलेलो आहे. म्हणजे सामाजिक जे काम कार्य आहे हे आपण करत आलेलो आहे आणि हे वाढदिवस हे निमित्त होतं. पण वाढदिवसानिमित्तानं येणारं इलेक्शन आहे, आम्ही म्हटलं असा कार्यक्रम करण्यापेक्षा आपण महिला भगिनीसाठी का कार्यक्रम करू नये. नरेंद्र मोदींच्या योजना, त्यानंतर देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री यांच्या योजना त्या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही कार्यरत असतो. आजच हजार महिलांना आमच्या प्रभागातील मशीन आणि शिलाई मशीन आणि घरघंटीचं वाटप झालेलं आहे. असे लोकोपयोगी कार्यक्रम करणं हा आमचा ध्यास असतो आणि त्या माध्यमातून वाढदिवसाचं निमित्त साधून त्या महिला भगिनीसाठी कुठेतरी विरंगुळ असावं म्हणून खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. जरी निवडणूक आली असली तरी आमचा निर्णय घेणारे हे आमचे पक्षाचे नेतृत्व आहे, त्यामुळे तो जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल. परंतु आम्ही गेल्या वेळेस जे थोड्याफार मताने आमच्या मतांनी पराभव झाला होता तर ती कसर आम्ही नक्कीच भरून काढू, कारण आमच्याबरोबर आता सगळे मतदार आलेले आहेत. या ठिकाणची जे बाकीचे विरोधी पक्षातले सुद्धा आमच्याबरोबर लोक आलेले आहेत. त्यामुळं येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचा असेल. पक्ष जो जबाबदारी देईल, जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल.
गेल्या वेळेस ज्या चुका झाल्या, खरं तर इलेक्शन हा हारजीत होतच असते, परंतु त्यातून आपल्या ज्या चुका झाल्या त्या चुका दुरुस्त करून लोकांसाठी जास्तीत जास्त काय शासकीय योजना असतील किंवा जे काय काम असतील हे काम करण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो आणि त्या कामाची पोचपावती नक्कीच मिळेल अशी आशा आहे.